नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्य सरकारने ज्या काही अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत जे बाधित दुष्काळी जाहीर केलेल्या जिल्ह्यांची यादी आहे, दुष्काळी सवलती मिळणार आहेत. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील पाच जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत अशा पाच जिल्ह्यांना या ठिकाणी ज्या दुष्काळी अनुदानाचा लाभ मिळणार आहे. अनेकांचा प्रश्न आहे की दुष्काळी अनुदानाचे आमचे तालुके कोणकोणते मंजूर आहे याचीच माहिती नसते. तर लक्षात ठेवा, ही पाच तालुके आज आपण हिंगोली जिल्ह्यातील आणलेले आहेत. या हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यामध्ये कोणकोणत्या सवलती मिळणार, सर्वात महत्त्वाचं या पाच सवलती तुम्हाला मिळतील, ज्यामध्ये जमीन महसुलात सूट मिळेल, सहकारी कर्जांचे पुनर्गठन, जे तुमचं पीक कर्ज असेल त्याचे तुम्हाला पुनर्गठन करता येईल, शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुलीला एक वर्षापर्यंत या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे, ती महा वीज बिलास या ठिकाणी माफी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे परीक्षा शुल्क आहे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं ते सुद्धा या ठिकाणी माफ करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या पाच सवलती ज्या आहे राज्य सरकारमार्फत तुम्हाला मिळतील, हे सर्वांसाठी लागू असेल या पाचही तालुक्यांसाठी. आता शेतकऱ्यांसाठी काय मिळणार याची सुद्धा आपण माहिती बघून घेऊया. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी सवलती मिळणार आहेत. आता शेतकऱ्यांसाठी बघितलं तर महत्त्वाचं आहे की त्या अगोदर या अंतर्गत कोणकोणत्या लाभ मिळणार आहे ते आपण बघून घेऊया, जेणेकरून तुम्हाला राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मदतीचे दर आणि निकष या ठिकाणी माहीत होईल. आता हिंगोली जिल्ह्यातील आपण बघितलं तर ज्या काही अतिवृष्टी झालेली होती त्या अंतर्गत आपदग्रस्त व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य राज्य सरकार देण्यात आहे, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील व्यक्तींचं या ठिकाणी जर अतिवृष्टीमध्ये पुरामुळे मृत्यू झालेला असेल, मृत व्यक्तींच्या वारसांना या ठिकाणी चार लाख रुपये दिलं जाणार आहे. त्याचबरोबर या अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे एखाद्याचे डोळे अथवा अवयव निकामी झालेले असेल तर त्यांना चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत या ठिकाणी अपंगत्व आलेला असेल तर त्यांना चौऱ्याहत्तर हजार रुपये रक्कम दिली जाईल आणि साठ टक्क्यापेक्षा अधिक जर या ठिकाणी अपंगत्व आलेला असेल तर अडीच लाख रुपये राज्य सरकार देणार आहे. त्याचबरोबर या अतिवृष्टी पूर परिस्थितीमध्ये एका आठवड्यापेक्षा अधिक कालावधीसाठी जर तुम्ही दवाखान्यात ॲडमिट असाल तर सोळा हजार रुपये मिळतील आणि एका आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी जर तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असाल तर तुम्हाला पाच हजार चारशे रुपये मिळतील. त्याचबरोबर घरांचा पडझड झालेला असेल त्याच्यासाठी सुद्धा अनुदान राज्य सरकारनं दिलेले. पूर्णत्व नष्ट झालेल्या घरांसाठी, कच्च्या पक्क्या घरांसाठी सुद्धा या ठिकाणी एक लाख वीस हजार रुपये सपाट भागातील घरांसाठी आणि एक एक लाख तीस हजार रुपये डोंगराळ भागातील घरांसाठी देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी पंधरा टक्के रक्कम असेल, ज्यामध्ये पक्क्या घरांसाठी सहा हजार पाचशे रुपये तर कच्च्या घरांसाठी चार हजार रुपये असेल. झोपडीसाठी आठ हजार रुपये प्रति झोपडी असेल. गोट्यांसाठी तीन हजार रुपये प्रति गोटा असेल आणि मृत जनावरांसाठी सुद्धा या ठिकाणी पैशांची वाटप केली जाणार आहे. ज्यामध्ये दुधाळ जनावर असेल, एक किंवा त्यापेक्षा अधिक किती जनावरे तुमची या ठिकाणी दगावलेली असेल तर त्यांच्यासाठी प्रति जनावरे सदतीस हजार पाचशे रुपये दुधाळ जनावरांसाठी, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये प्रति जनावर असेल, लहान जनावरांसाठी वीस हजार रुपये प्रति जनावर, शेळीसाठी चार हजार रुपये प्रति जनावर आणि कुक्कुटपालनासाठी प्रति कुटुंब कोंबडी जे आहे तुम्हाला शंभर रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता शेती पिकांच्या नुकसानीसाठी जे अगोदर भेटत होतं तेच भेटणार आहे, फक्त यामध्ये थोडा बदल करण्यात आलेले ते मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. आता जिरायती पीक पिकांसाठी आठ हजार पाचशे रुपये तीन हेक्टर मर्यादेपर्यंत, बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टर मर्यादेपर्यंत आणि बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत अशी रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे अनेकांचा प्रश्न होता, ही तर आधीपासूनच रक्कम मिळत आहे, यामध्ये शेतकऱ्यांसाठी नवीन काय आहे? तर नवीन शेतजमिनीचं नुकसान झालेलं असेल तर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीवरील गाळ काढणे यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टरी या ठिकाणी पैसे दिले जातील. दरड कोसळणे, जमीन खरडून जाणे यासाठी जे आहे सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टरी या ठिकाणी तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर मत्स्य व्यवसायांसाठी सहा हजार रुपये बोटींच्या दुरुस्तीसाठी मिळतील आणि पूर्णतः बोट नुकसान झालेलं असेल तर पंधरा हजार रुपये, जाळ्यांचा पूर्णतः नुकसान झालेलं असेल तर चार हजार रुपये आणि अंशतः बाधित जाळी असेल तर तीन हजार रुपये या ठिकाणी मिळतील. आता आपण जे नुकसान भरपाई बघितले शेतकऱ्यांसाठी आठ हजार रुपये प्रति हेक्टरी, यामध्ये जे आहेत तुम्हाला रब्बी हंगामांसाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे एक्स्ट्राचे या ठिकाणी पैसे दिले जाणार आहे. आता ही अतिरिक्त दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे तीन हेक्टर मर्यादेपर्यंत, म्हणजे तुम्हाला आठ हजार पाचशे रुपये आणि हे दहा हजार रुपये असे अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर या ठिकाणी तुम्हाला मदत मिळणार आहे. ही सर्वांसाठीच लागू असेल. ज्या शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रुपये प्रमाणे मदत मिळतील त्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये एक्स्ट्राचे सुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यांसाठी या ठिकाणी या सवलती मिळतील, ज्यामध्ये अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात जे काही नुकसान झालेलं असेल त्याच्यासाठी ही मदत असणार आहे. त्याचबरोबर तुमच्या विहिरीमध्ये गाळ साचलेला असेल किंवा विहिरींचं नुकसान झालेलं असेल तर त्याच्या दुरुस्तीसाठी तुम्हाला तीस हजार रुपये प्रति विहीर या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर जे रोजगार हमी योजनेअंतर्गत मनरेगा अंतर्गत जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये तुमची जमीन संपूर्ण खरडून गेलेली असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला तीन लाख रुपये प्रति हेक्टर या ठिकाणी नुकसान भरपाई दिली जातील. जास्तीत जास्त तुम्हाला पाच लाख रुपयापर्यंत या ठिकाणी दोन हेक्टर मर्यादेपर्यंत तुम्हाला नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विहिरीचा आपण सांगितलेला आहे. आता महत्त्वाचं आहे की यासाठी तुम्हाला कोणती ई के वाय सी करावी लागणार नाही. फक्त तुम्हाला शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करावी लागेल आणि ई के वाय सी करण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. प्रचलित जी पद्धत होती ई के वाय सी करण्याची, आता ती रद्द करण्यात आलेली आहे. फक्त तुमचं नाव ॲग्रीस्टॅकमध्ये नो केले या ठिकाणी नोंदणी असणे गरजेचे आहे आणि ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झालेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी कोणतंही या ठिकाणी ई के वाय सी इतर ठिकाणी जाऊन करण्याची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे बघितलं तर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, ज्या अंतर्गत हिंगोली, औंढा नागनाथ, वसमत, सेनगाव आणि कळमनुरी अशा पाच तालुके या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे जे काही बाधित पॅकेज आहे, राज्य सरकारच्या सर्वच्या सर्व सवलती जे आहेत या पाच तालुक्यांना मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.